INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आगामी येणाऱ्या गणेशोत्सवाच्या अनुषंगाने गणपती बाप्पाच्या आगमनासाठी अंबरनाथ पश्चिमेकडील वार्ड क्रमांक पंचवीस सव्वीस नवीन भेंडीपाडा येथील अंतर्गत खड्डेयुक्त रस्ते पालिका प्रशासनाकडून यथायोग्य डागडुजीसह खड्डेमुक्त करावेत, अन्यथा शिवसेनेच्या माध्यमातून तीव्र जनआंदोलन उभारणार. शिवसेना नाका कामगार कार्याध्यक्ष हमीदभाई सैय्यद यांचा पालिका प्रशासनाला विनंती अर्जरूपी इशारा. केवळ भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात मोठ्या भावभक्तीपूर्ण वातावरणात साजरा होणारा पवित्र सण म्हणजे गणेशोत्सव. त्याच अनुषंगाने गणेशोत्सव येत्या काही दिवसांवर येऊन ठेपला असताना अंबरनाथ पश्चिमेकडील वार्ड क्रमांक पंचवीस सव्वीस नवीन भेंडीपाडा येथील अंतर्गत रस्त्यांची अक्षरशः दुरावस्था झाली असून खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे असा प्रश्न स्थानिक नागरिकांना पडला आहे. तसेच सदर रस्त्यावर प्रवास करणारे वयोवृद्ध नागरिक, शाळकरी विद्यार्थी, महिला तसेच सदर रस्त्यावर प्रवास करणारे वाहन चालक यांना अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागते. तसेच आगामी येणाऱ्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने सदर प्रभागात तब्बल पंधरा ते वीस सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून तसेच असंख्य स्थानिक गणेश भक्तांकडून घरगुती गणेशोत्सवाच्या माध्यमातून गणेशोत्सव साजरा करण्यात येत असून सदर रस्त्याची दुरावस्था झाल्याने येणाऱ्या गणपती उत्सवाच्या अनुषंगाने गणपती बाप्पाचे आगमन सदर खड्डेयुक्त रस्त्याने कसे करावे असा गंभीर प्रश्न देखील स्थानिक रहिवासी तथा सदर मंडळांना पडला आहे. त्याच अनुषंगाने शिवसेना नाका कामगार कार्याध्यक्ष हमीदभाई सैय्यद यांनी नवीन भेंडीपाडा येथील छत्रपती शिवजयंती उत्सव मंडळाच्या माध्यमातून सदर अंतर्गत रस्त्याची यथायोग्य डागडुजी करण्याबाबतचे निवेदन पालिका प्रशासनाला दिले असून पालिका प्रशासनाच्या माध्यमातून गणेशोत्सवापूर्वी सदर खड्डेयुक्त रस्ते यथायोग्य डागडुजीसह गणपती बाप्पाच्या आगमनापूर्वी खड्डेमुक्त करावेत अशी विनंतीरूपी मागणी पालिका प्रशासनाकडे सदर निवेदनाअंतर्गत करण्यात आली आहे. तसेच पालिका प्रशासनाच्या माध्यमातून गणेशोत्सवापूर्वी सदर रस्त्यावरील खड्डे न बुजवल्यास शिवसेनेच्या माध्यमातून तीव्र जन आंदोलन उभारण्याचा इशारा देखील यावेळेस शिवसेना नाका कामगार कार्याध्यक्ष हमीदभाई सैय्यद यांनी पालिका प्रशासनाला दिला आहे. Bureau report, India Times News.
नवीन भेंडीपाडा याते अ, वार्ड क्रमांक सव्वीस, वार्ड क्रमांक पंचवीस याते अ, नवीन भेंडीपाडा येथे रोडचा रोड पूर्ण खराब झालेला आहे. इकडं आमच्या मंडळाची गणपती येते. मंडळ इकडं भरपूर मंडळ आहे, एक मंडळ नाही, कमीत कमी दहा पंधरा मंडळ आहे. त्यांचे गणपती येणार आहेत आणि घरातले गणपती येणार आहेत. तर रस्ता लवकरात लवकर नगरपालिका आम्हाला बनवून द्यावे हे आमची नम्र विनंती आहे.